क्रिकेटर Rinku Singh आणि खासदार Priya Saroj या दोघांचं आठ जूनला साखरपुडा होणार आहे, नोव्हेंबरमध्ये लग्न होणार आहे. पण क्रिकेटर असलेल्या रिंकू सिंगची खासदार असलेल्या प्रिया सरोजबरोबर अफेअर कसं काय जमलं, या दोघांची लव्ह स्टोरी कसं काय चालू झाली, चला सविस्तर पाहू. क्रिकेटर Rinku Singh यावेळेस त्याच्या षटकारमुळे चर्चेत नाही, तर तो त्याच्या पर्सनल लाईफमुळे चर्चेत आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या I P एलमध्ये अलीगडच्या रिंकू सिंगने अहमदाबादच्या स्टेडियमवरती असे षटकार लावले, संपूर्ण क्रिकेटप्रेमीच्या तोंडावरती फक्त रिंकू सिंगचंच नाव होतं. रिंकूने गुजरात टायटन विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये शेवटच्या ओव्हरला पाच षटकार मारून आपल्या टीमला विजयी केलं होतं. यानंतर मात्र रिंकू सिंगसाठी भारतीय टीममध्ये प्रवेश करण्याचे सर्व दरवाजे खुले झाले आणि आज Rinku Singh भारतीय टीममध्ये असा खेळाडू आहे ज्यांनी स्वतःच्या कष्टावरती भारतीय टीममध्ये आणि I P एलमध्ये आपलं नाव कमवलं. पण रिंकूसाठी इथपर्यंत येण्याचा संघर्ष सोपा नव्हता. रिंकूचा ज्या कुटुंबामध्ये जन्म झाला होता त्या घराची आर्थिक परिस्थिती काही खास नव्हती. कुटुंब चालवण्यासाठी रिंकू सिंगचे वडील सिलेंडरची डिलिव्हरी करायचे. घरामधील परिस्थिती एवढी बिकट होती की रिंकूच्या वडिलांना हे बिलकुल आवडत नव्हतं की रिंकूने क्रिकेट खेळावं. त्यांना वाटत होतं त्यांना वाटत होतं मुलगा रिंकूने कुठेतरी नोकरी करून घरामध्ये आर्थिक हातभार लावायला मदत करावी. त्यामुळे वडिलांनी रिंकूला हाऊसकीपिंगचं कामही दिले होतं. त्या ठिकाणी रिंकू हाऊसकीपिंगचं काम करायचा. पण रिंकूच्या मनात मात्र वेगळंच चालू होतं. रिंकूला क्रिकेट खूप आवडत होतं, त्यासाठी त्यांनी अनेक वेळा वडिलांचा मार खाल्ला. पण रिंकूची आई मात्र त्याला क्रिकेट खेळण्यासाठी सपोर्ट करायची. रिंकूने एका इंटरव्ह्यूमध्ये स्वतः सांगितलं होतं, जेव्हा जेव्हा तो क्रिकेट खेळायला जायचा तेव्हा तेव्हा त्याचे वडील त्याला खूप जास्त मारायचे. पण आई मात्र रिंकूला नेहमी सपोर्ट करायची. रिंकूने सांगितलं, त्याच्या जीवनातील पहिला टुर्नामेंट मॅच खेळण्यासाठी त्याला कानपूरला जायचं होतं, पण त्याच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा रिंकूच्या आईने शेजारच्या महिलेकडून हजार रुपये उधार घेऊन रिंकूला टुर्नामेंट खेळण्यासाठी कानपूरला जाण्यासाठी ते पैसे दिले होते. रिंकूने सांगितलं, त्याच्या भावाने कोचिंग क्लासेसमध्ये हाऊसकीपिंगचं काम दिलं होतं. घरामधील परिस्थिती चांगल्या नसल्यामुळे रिंकूने ते काम देखील केलं होतं. पण त्याच दरम्यान दोन हजार बारामध्ये त्याच्या शाळेमध्ये एक टुर्नामेंट झाली होती. त्याच्यामध्ये श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश आणि दुबई या ठिकाणावरून टीमा आल्या होत्या. टुर्नामेंटमध्ये Rinku Singh man of the match player राहिला होता. त्याला एक बाईक म्हणून बक्षीस मिळाली होती. तिथूनच रिंकू सिंगच्या क्रिकेट करिअरला सुरुवात झाली होती. आज भारतीय क्रिकेटमध्ये रिंकू सिंगने आपलं नाव कमवलंय. इथपर्यंत येण्यासाठी रिंकू सिंगने खूप कष्ट आणि खूप मेहनत केली. बारा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णवला उत्तर प्रदेशच्या अलीगडमध्ये रिंकू सिंगचा जन्म झाला होता. रिंकूच्या घरामध्ये टोटल पाच बहीण भाव आहेत, त्यामध्ये रिंकू तिसऱ्या नंबरचे आहे. आज रिंकूच्या मेहनत आणि संघर्षामुळे पूर्ण कुटुंबाचं नशीब बदललं. रिंकू सिंगची संपत्ती आता करोडोच्या घरात गेली आहे. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये रिंकूने उत्कृष्ट प्रदर्शन केलं, त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये के के आरने रिंकू सिंगला तेरा करोडमध्ये घेतलं. दुसरीकडे सव्वीस वर्षीय प्रिया सरोज ही उत्तर प्रदेशमधील मछली या गावाची. सात वर्ष अखिलेश यादवच्या सपा पार्टीमध्ये काम केल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये प्रिया सरोज पहिल्यांदाच खासदार झाली. पहिल्याच खासदारकीच्या निवडणुकीमध्ये प्रिया सरोजने भाजपच्या बी पी सरोजचा पराभव केला. पस्तीस हजार मतांनी प्रिया सरोजने भाजपच्या उमेदवाराला हरवलं आणि लोकसभेमध्ये सर्वात तरुण खासदार बनली. प्रिया सरोजने कमी वयामध्ये जे काम केले, काम करण्यासाठी मोठ्या नेत्यांना आपलं अख्खं आयुष्य घासावं लागतं. या सरोजने दोन हजार चोवीसमध्ये उत्तर प्रदेशमधील मछली शहरामधून निवडणूक लढवली आणि तेथील लोकांची मनं जिंकली. त्याचबरोबर सपा पार्टीचे अखिलेश यादव यांचा देखील भरोसा जिंकला. एवढं सारं करणाऱ्या प्रिया सरोजने रिंकू सिंगचं मन देखील जिंकलं. प्रिया आणि रिंकू सिंगची पहिली ओळख प्रियाच्या मैत्रिणीच्या वडिलांच्या मार्फत झाली होती. ते दोघंही एका पार्टीमध्ये भेटले होते. तिथे त्यांची मैत्री झाली. प्रिया सरोजचं कुटुंब हे राजकारणामधील. तिचे वडील तुफानी सरोज हे समाजवादी पार्टीमध्ये अनेक वर्षापासून काम करतात. तीन वेळेस प्रिया सरोजचे वडील खासदार राहिले होते. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्रियाचा जन्म झाला आणि तिने आपलं पूर्ण शिक्षण दिल्लीमधून केलं. त्यानंतर प्रियाने एल एल बीची डिग्री घेतली आणि सुप्रीम कोर्टामध्ये वकीलकी म्हणून देखील काम केलं. प्रिया सरोजच्या मैत्रिणीचे वडील तिनेच Rinku Singh आणि प्रिया सरोजची पहिली भेट घालून दिली होती. त्यानंतर प्रिया आणि रिंकूच्या भेटी वाढत गेल्या आणि तिथूनच त्यांचे प्रेमसंबंध चालू झाले. दोन्ही कुटुंबातील लोकांनी त्यांच्या या प्रेमाला स्वीकारलं आणि Rinku Singh Priya Saroj या दोघांची लग्नाची तारीख देखील फिक्स केली. आठ जूनला दोघांचा साखरपुडा होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये रिंकू आणि प्रियाचं लग्न होणार आहे. मैत्रिणीच्या एका वडिलापासून दोघांची ओळख झाली आणि ही ओळख लग्नबंधनापर्यंत येऊन थांबली. रिंकूच्या लव्ह स्टोरीबद्दल आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.